तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, My Marathi Asmita या आपल्या मराठमोळ्या चॅनलवर मी पूनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुगड पूजनाबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. सुगड म्हणजे काय, sugad pujan कोणी व कसे करावे, कधी करावे, असं संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला आपण मकर संक्रांती म्हणतो. सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची दिशा बदलतो, तो उत्तरेकडे सरकत जात असतो, म्हणून त्या काळाला उत्तरायण देखील म्हणतात. सूर्याच्या संक्रमणाशी जीवनाचे संक्रमणही जोडलेले आहे. या दृष्टीने या उत्सवाचे सांस्कृतिकदृष्ट्या देखील विशेष महत्त्व आहे. चौदा जानेवारी मंगळवार रोजी सूर्यदेव सकाळी नऊ वाजून तीस वाजता मकर राशीत प्रवेश करणार आहेत. त्यामुळे मकर संक्रांतीचा सण चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात येणार आहे. मकर संक्रांतीची पूजा, स्नान, दान इत्यादी शुभ कार्य शुभ काळात करण्यात येतात. चौदा जानेवारी रोजी पुण्यकाल सकाळी नऊ वाजून तीस मिनिट तीन मिनिटांपासून ते संध्याकाळी पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर महापुण्यकाल सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांपासून ते दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. यावर्षी सुगड पूजण्यासाठी एकोणीस वर्षानंतर एक दुर्मिळ भौम्य पुष्पयोग मकर संक्रांतीच्या दिवशी तयार होत आहे. मंगळवारी जेव्हा पुष्प नक्षत्र येते तेव्हा भौम्य पुष्प नक्षत्र येते. मकर संक्रांतीच्या निमित्ताने सकाळी दहा वाजून सतरा मिनिटांपासून भौम्य पुष्प योग दिवसभर राहील. अशा स्थितीत तुम्ही दहा वाजून सतरा मिनिटांपासून दिवसभर sugad pujan करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी नदीत स्नान करणं शुभ मानलं जातं किंवा घरातच गंगाजल टाकून स्नान करावे. स्वच्छ कपडे घालून सूर्यदेवाची पूजा करावी. सूर्यदेवाला जल अर्पण करावे. शिवाय वाहत्या प्रवाहात तीळ अर्पण करणे शुभ मानले जाते. या दिवशी सूर्य चालिसाचे देखील पठण करतात. या दिवशी दान केल्याने पुण्य प्राप्त होते. याच दिवशी महा sugad pujan देखील केले जाते. खरं तर सुगड या शब्दाचा मूळ शब्द हा सुखट असा आहे. शेतीमालांनी भरलेल्या घटाला सुघट असं म्हणतात. काही काळानंतर या शब्दाचा सुगड असं अपभ्रंश झाला. आज प्रत्येकजण सुगड असंच त्याचा उल्लेख करतो. मकर संक्रांतीला तांबड्या आणि काळ्या रंगाचे छोटे छोटे बोळके, माठ म्हणजेच घट, ज्यांना आपण सुगड म्हणतो. पूर्वीच्या काळात मातीचे घट नव्हते. अशा वेळी घरातील लहान गडव्याचे sugad pujan केली जात होती. पण आज मकर संक्रांती आली की बाजारात तुम्हाला वेगवेगळ्या कलरचे सुगड मार्केटमध्ये भेटतात. या सुगडामध्ये शेतातील फळभाज्या घालून त्याची पूजा केली जाते. संक्रांती दिवशी सुगड पूजेसाठी मोठे काळे किंवा तांबडे सुगड घेऊन त्याहून छोटे लाल किंवा तांबड्या रंगाचे सुगड हे पाच सुगड, हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोर, तिळगुळ, हळद, कुंकू, गह गव्हाच्या लोंब्या आणि फुलं, पाट किंवा चौरंग, लाल रंगाचा कपडा, दिवा, रांगोळी, तांदूळ किंवा गहू तिळगुळ लाडू असं साहित्य लागणार आहे. ज्या ठिकाणी सु sugad pujan करायचं आहे, शक्यतो देवघराजवळच sugad pujan करायचं आहे. तिथं पाट किंवा चौरंग ठेवून त्याच्याभोवती रांगोळी काढून चौराला चौरंगावर लाल रंगाचं वस्त्र घालून घ्यायचं. त्या वस्त्रावर पाच ठिकाणी मूठभर तांदूळ किंवा गहू ठेवून त्याच्यावर सुगड ठेवायचं. त्या सुगडाला उभ्या रेघा मारायच्या हळदी आणि कुंकाच्या. त्यानंतर सुगडामध्ये एक एक करून हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोर, तिळगुळ, हळद, कुंकू, गव्हाच्या ओंब्या ठेवायच्या. काळ्या रंगाचं मोठं सुगड खाली, त्यावर लाल रंगाचं सुगड अशी त्याची मांडणी करायची. सुगडावर अक्षदा, फूल, हळद, कुंकू वाहून धूप दीप लावून पूजा करायची. सुगड पूजेला तिळाचे लाडू आणि हलव्याचा नैवेद्य दाखवावा. काही ठिकाणी हे सुगड महिलांना नंतर पाच जणींना वाण म्हणून दिले जाते.